साधारणतः 500 वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. शीख धर्माचे पहिले धर्मगुरू गुरु नानक देव यांना रामबाद नावाच्या एका गावात श्रीमंत असलेल्या मल्लक भागुनी यज्ञाच्या निमित्तानं जेवण करायला बोलावलं. गुरु नानकदेव गेले, पण मात्र मल्लक भागोच्या घरी जेवण केलं नाही, तर त्याच गावात गरीब असलेला लालोत्तर खान यांच्याकडे जेवणाचा आग्रह धरला. त्यावेळेला मल्लक भागोनी कारण विचारलं, महाराज तुम्ही आमच्या घरचं जेवण का नाकारत आहात आणि या लालोत्तर खानाच्या घरी का जेवण करत आहात? त्यावेळेला गुरु नानकांनी दोघांनाही दोघांच्या घरचं अन्न आणायला सांगितलं. एका हातामध्ये लालोत्तर खानाच्या घरचं अन्न तर दुसऱ्या हातामध्ये मल्लक भागोच्या घरचं अन्न. दोघांच्याही घरचं अन्न हातामध्ये घेऊन कर करून पिळलं. लालोत्तर खानाच्या अन्नामधून शुद्ध दूध सांडलं, तर मल्लक भागोच्या अन्नामधून रक्त सांडलं. मल्लक भागोला गुरु नानक देव म्हणतात, अरे मल्लक भागो, तुझं धन म्हणजे हे गरिबाचं रक्त आहे. म्हणूनच ग्रामगीता ग्रंथात वंदनीय महाराजांनी गुरु नानकांचा आदर्श ठेवून महाराज म्हणतात, धन हे गरिबाचे रक्त, समजोनी वागोत श्रीमंत, श्रम ही गावाची दौलत, म्हणून व्हावा मान तिचा.